माननीय सभापती प्राध्यापक रामजी शिंदे साहेब, निवडणूक मुख्य समन्वयक सन्माननीय प्राध्यापक मधुबाबा राळेभात आणि जामखेड नगरीच्या नगराध्यक्ष पदाच्या लोकप्रिय उमेदवार सभापती प्रांजलताई अमित चिंतामणी, जिल्हाध्यक्ष आदरणीय दिलीपभाऊ भालसिंग. तर टाळ्यांचा गजर सर्वांनी हात उंचावून करूयात. जामखेड शहराचा एक नवा सूर्योदय, विकासाचं नवं व्हिजन. आदरणीय मुख्य भारत माता की.
देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, अरे फटाके बंद कर, माझ्या मागे कोणी फटाके लावले, बंद कर ते फटाके. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज जामखेडच्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं जामखेडकरांचं ज्यांच्यावर विशेष प्रेम आहे आणि माझंही ज्यांच्यावर विशेष प्रेम आहे असे महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापती माननीय रामभाऊ शिंदेजी, दुसरे आपल्या प्रेमाचे आमदार सुरेश धसजी, आमदार योगेश टिळेकरजी, दिलीप भालसिंगजी, मधुआबा राळेभात, शेखर खरमरे, बापूराव ढवळे, अजय काशीद, शंकर कारले, दत्ता वारे.